मी जन्मलो त्या अर्ध्या रात्री, ज्या क्षणी भारत स्वतंत्र झाला आणि त्या क्षणापासूनच मला मिळाल्या अनोख्या जादुई शक्ती. पण ही गोष्ट कोणतीही परिकथा नाही. ही आहे फसवणुकीची, रक्ताच्या थेंबांची आणि अशा देशाची जो स्वतंत्र होत होता, पण त्यातील माणसे विस्कळीत होत होती. माझं नाव आहे सलीम सिनाई आणि माझं नशीब जोडलेलं आहे त्या हजारो मिडनाईट चिल्ड्रनसोबत, जे त्या अर्ध्या रात्री जन्मले होते. पण जिथे शक्ती असते तिथे शापही असतो. विचार करा, जर तुमचं संपूर्ण आयुष्य एका देशाच्या इतिहासाशी बांधलेलं असेल, जर तुमच्या शरीरावर त्याच्या युद्धांचे घाव असतील आणि मनात त्याच्या राजकारणाची झलक. ही फक्त माझी गोष्ट नाही, ही आहे भारताची कहाणी आणि ती सुरुवात होते एका स्फोटासोबत.
नमस्कार मंडळी, हॅलो एव्हरीवन.
नमस्कार, hi all, welcome to Book Podcast Zone. मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका जबरदस्त पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, सलमान रश्दींचं Midnight's Children.
हो, खरंच खूप इम्पॅक्टफुल पुस्तक आहे हे आणि आज आपण स्पेसिफिकली त्याच्या बुक वनच्या सुरुवातीचं चॅप्टर्सचा आढावा घेणार आहोत.
बरोबर. म्हणजे आपल्या एका श्रोत्यानी पाठवलेल्या ऑडिओबुक समरीवर आधारित आपण ही चर्चा करतोय.
एक्झॅक्टली.
तर ही कहाणी आहे सलीम सिनाईची, जो भारताच्या स्वातंत्र्याच्या अगदी मध्यरात्री जन्मला आणि गंमत म्हणजे त्याच्याकडे काही मॅजिकल पॉवर्स आहेत.
हो, आणि त्याची लाईफ स्टोरी म्हणजे भारताची स्टोरी आहे असं म्हणतात. खूप इंटरेस्टिंग प्रेमाइस आहे. Let's unpack this.
नक्कीच. तर कहाणीची सुरुवात होते सलीमच्या जन्माच्या आधी, म्हणजे साधारण 1915मध्ये काश्मीरमध्ये. त्याचे आजोबा डॉक्टर आदम अझीज, ते जर्मनीहून शिकून परत आलेले असतात, वैद्यकीय शिक्षण घेऊन. पण त्यांना काश्मीरमधलं जे ट्रेडिशनल वातावरण आहे ते थोडंसं स्टायफलिंग वाटतं, म्हणजे थोडं जुनाट किंवा बंदिस्त वाटतं. आणि समरीमध्ये एक उल्लेख आहे त्या परफोरेटेड शीटचा, म्हणजे छिद्र असलेल्या पडद्याचा.
हो, तो खूप महत्वाचा डिटेल आहे. ते एका पेशंटवर, नसीम नावाच्या तरुणीवर उपचार करत असतात, पण तिच्या वडिलांच्या आग्रहामुळे त्यांना थेट तिला पाहता येत नाही.
अरे देवा!
हो, तर एका चादरीला मध्ये एक छिद्र पाडून फक्त आजार असलेल्या भागावरच ते उपचार करतात आणि ह्याच प्रक्रियेत ते हळूहळू तिच्या प्रेमात पडतात.
इंटरेस्टिंग. आणि ही जी छिद्रांची चादर आहे ती म्हणजे एक प्रकारे
एक मेटाफॉर आहे. जणू काही फ्रॅगमेंटेड आयडेंटिटी, म्हणजे खंडित झालेली ओळख किंवा अपूर्ण समाज, अगदी स्वातंत्र्यपूर्व भारतासारखंच, जिथे गोष्टी पूर्णपणे स्पष्ट नव्हत्या, तुकड्या तुकड्यांमध्येच समजत होत्या.
क्या बात आहे! म्हणजे पर्सनल गोष्टीतून मोठा अर्थ काढलाय. आणि इथे अजून एक गोष्ट दिसते ना, ट्रेडिशन विरुद्ध मॉडर्निटी.
अगदी.
तो टेन्शन सुरुवातीपासूनच आहे. आदमचं नाक, जे पुढे जाऊन एक रिकरिंग सिम्बॉल बनतं.
हो, नाकाचा उल्लेख आहे खरा.
ते नाक प्रार्थनेसाठी जमिनीवर टेकवताना रक्ताळतं. म्हणजे एक प्रकारे त्याच्या ट्रेडिशनला नकार देणं आहे हे, रिजेक्ट करणं.
बापरे, म्हणजे किती सिम्बॉलिक आहे हे सगळं.
आणि हे सगळं पर्सनल पातळीवर घडत असताना बॅकग्राऊंडमध्ये काय चालू आहे, तर भारताचा स्वातंत्र्य लढा.
मोठा हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट आहे.
होय.
1919चं जालियनवाला बाग हत्याकांड, म्हणजे अमृतसर हत्याकांड, मग 1942ची क्विट इंडिया मुव्हमेंट, हे सगळं बॅकग्राऊंडला घडतंय.
म्हणजे पर्सनल आयुष्य आणि देशाचा इतिहास हे अगदी एकत्र गुंफलेलं आहे. जसं आपण आजही बघतो, अगदी आपल्या महाराष्ट्रात सुद्धा, कुटुंब कसं जुन्या परंपरा आणि नवीन ग्लोबल ॲस्पिरेशन्समध्ये बॅलन्स साधायचा प्रयत्न करतात. याच पद्धतीने इथे पण हिस्ट्री आणि पर्सनल लाईव्स एकमेकांमध्ये गुंतलेली दिसतात.
And here's where it gets really interesting, असं समरीमध्ये म्हटलंय. काय होतं पुढे?
मग येतो 1947चा काळ. भारत स्वतंत्र होण्याच्या अगदी अगदी तोंडावर सलीमचा जन्म होतो.
The midnight child.
Exactly.
पण इथे येतो एक मोठा ट्विस्ट.
अच्छा.
हॉस्पिटलमध्ये मेरी परेरा नावाची एक नर्स असते. ती काय करते, सलीमची अदलाबदल करते दुसऱ्या एका बाळासोबत, शिवा नावाच्या.
काय सांगताय?
मिस्टेकन आयडेंटिटी, जन्मापासूनच.
हो, म्हणजे जो श्रीमंत कुटुंबात जन्माला आला तो जातो गरीब कुटुंबात आणि जो गरीब कुटुंबातला असतो तो येतो सिनाय कुटुंबात.
अरे देवा! आणि हे सगळं कधी घडतंय, तर जेव्हा देश फाळणीच्या व्हायलन्समधून जातोय.
अगदी. It's like the baby switch mirrors the national split. जणू काही देशाची फाळणी आणि मुलांची अदलाबदल यात एक समांतर दुवा आहे.
खूपच गडद आहे हे. पण मग सलीमचं काय? त्याला पॉवर्स मिळतात.
हो, त्याचा जन्म 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री, म्हणजे स्ट्रोक ऑफ मिडनाईटला होतो आणि त्याला टेलिपॅथिक पॉवर्स मिळतात.
म्हणजे तो दुसऱ्यांच्या मनातलं ओळखू शकतो.
बरोबर. तो फक्त ओळखू शकत नाही, तर तो इतर 1000 Midnight's Children, म्हणजे जे त्याच वेळी स्वातंत्र्याच्या क्षणी जन्मले होते, त्यांच्या मनातलं ऐकू शकतो, त्यांच्याशी कनेक्ट करू शकतो.
वाव, 1000 मुलं!
हो. इथे रश्दी Magical Realism चा वापर करतात. सलीमला ते भारताच्या डेस्टिनीशी, भारताच्या नशिबाशी जोडतात.
म्हणजे ही जी शक्ती आहे ती एका प्रकारे रिफ्लेक्शन आहे नव्या भारताचं.
अगदी. It reflects the interconnectedness, म्हणजे सगळ्यांचं एकमेकांशी जोडलेलं असणं. पण त्याचबरोबर केऑससुद्धा, गोंधळ, कारण भारत एक नवीन डायव्हर्स राष्ट्र म्हणून आपला आवाज शोधायचा प्रयत्न करत होता.
जसं त्या काळी स्वातंत्र्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली असेल ना महाराष्ट्रभर, सगळ्यांना त्या एका क्षणात जोडत असेल, तसं काहीसं.
हो, तशी कल्पना करू शकतो आपण, एक कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस सारखं.
मग सलीम या शक्तीचं काय करतो? या इतर मुलांना एकत्र आणतो?
तो प्रयत्न करतो. तो एक मिडनाईट्स चिल्ड्रन्स कॉन्फरन्स म्हणजे MCC स्थापन करायचा प्रयत्न करतो या टेलिपॅथिक कनेक्शनमधनं. पण काय होतं की या मुलांमध्येच रायव्हलरी सुरू होतात, स्पर्धा, हेवेदावे, एस्पेशली शिवासोबत, जो खरं तर त्याच्या जागी असायला हवा होता.
ओ, म्हणजे शिवा पण आहे या नेटवर्कमध्ये?
हो, शिवाकडे पण शक्ती आहे, पण ती जास्त फिजिकल आहे, विध्वंसक आहे. तर सलीम आणि शिवा म्हणजे जणू दोन टोकं.
आणि मुलांचं हे जग म्हणजे जणू काही पोस्ट इंडिपेंडन्स इंडियाचं मिनिएचर व्हर्जन.
एक्झॅक्टली. विविधता पण आहे आणि कॉन्फ्लिक्ट पण. जसं आपल्याकडे सुरुवातीला भाषावार प्रांतरचनेवरून किंवा इतर मुद्द्यांवरून मतभेद होते, तसंच काहीसं इथे मुलांच्या पातळीवर दिसतं.
Make sense. मग पुढे सिनाई कुटुंब मुंबईला जातं.
हो, ते मुंबईत मेथवोल्ड इस्टेट नावाच्या एका मोठ्या घरात राहायला जातात. हे घर पूर्वी एका ब्रिटिश माणसाचं होतं, विल्यम मेथवोल्ड नावाचं.
म्हणजे पुन्हा एकदा कोलोनियल कनेक्शन.
बरोबर. This estate symbolizes the lingering colonial influence. भूतकाळाचे ghost जणू. आपल्या मुंबई पुण्यात पण अशी जुनी कोलोनियल स्ट्रक्चर्स आहेत ना, त्यांची आठवण येते. ती जागाच जणू इतिहास घेऊन उभी असते.
अगदी. आणि सलीमचं काय होतं तिथे? त्याला त्रास होतो ह्या शक्तीमुळे?
हो, त्याला सतत इतरांचे विचार ऐकू येत असतात. त्यामुळे खूप गोंधळ उडतो त्याच्या मनात. शिवाय त्याचं नाक.
हो, ते नाक. त्याला काहीतरी म्हणतात ना?
हो, त्याला सगळे स्नॉट नोज म्हणतात, म्हणजे शिंबड्या. ते नाक पण मोठं असतं आणि सतत वाहत असतं. त्यामुळे त्याला चिडवतात पण, आणि ते त्याच्या आयडेंटिटीचा भाग बनून जातो.
म्हणजे हे जे सलीमचं पर्सनल स्ट्रगल्स आहेत, आयडेंटिटीचा शोध, समाजाचा प्रेशर, फिजिकल ट्रेट्स, हे सगळं कुठेतरी
हे सगळं कुठेतरी तरुण भारत राष्ट्रासमोर जी आव्हानं होती त्याचं प्रतिबिंब वाटतं. ओळख निर्माण करणं, आतले आणि बाहेरचे दबाव सांभाळणं, स्वतःची वेगळी ओळख जपणं.
खरंय. So what does this all mean? या पहिल्या भागातून आपल्याला काय मिळतं?
तर मिडनाईट चिल्ड्रनचा हा पहिला भाग आपल्याला सलीमच्या नजरेतून ओळख, आयडेंटिटी, इतिहास, हिस्ट्री, जादू, मॅजिक आणि राष्ट्र, नेशनहुड यांच्यातलं जे गुंतागुंतीचं रिलेशनशिप आहे त्याची ओळख करून देतो. It sets the stage for later events. म्हणजे पुढच्या मोठ्या घटनांची, जसं की भारत पाक युद्ध, आणीबाणी यांची पार्श्वभूमी इथे तयार होते, असं समरी सुचवते.
आणि हे सगळं आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतं.
कोणता प्रश्न?
की एखाद्या व्यक्तीचं नशीब, डेस्टिनी, हे खरंच त्याच्या देशाच्या नशिबापासून वेगळं असू शकतं का? एस्पेशली भारतासारख्या देशात, जिथे इतका मोठा, इतका डेन्स शेअर्ड हिस्ट्री आहे.
हम्म, खूप खोल विचार आहे हा. खरंच आहे, आपण सगळेच कळत नकळत आपल्या इतिहासाचा, आपल्या समाजाचा भाग असतो. आपलं वैयक्तिक आयुष्य आणि देशाची कहाणी किती वेगळी असू शकते.
Exactly. Something to think about. यावर विचार करत आजची ही चर्चा आपण इथेच संपवूया.
नक्कीच. पुढच्या वेळी आणखी काही मुद्द्यांवर बोलू.
आजच्यापुरतं एवढंच. धन्यवाद.
धन्यवाद.